हाय, नमस्कार. बऱ्याच दिवसांनी अशा मोठ्या व्हिडिओमध्ये मी मानसी तुमचं खूप खूप स्वागत करते. सो हा व्हिडिओ असणार आहे आमच्या टाउन होमच्या empty टूरचा. या टाउन होममध्ये आम्ही मागच्या डिसेंबरमध्ये आलो होतो, साऊथ कॅरोलिना या अमेरिकेच्या एका स्टेटमधून पेन्सिल्व्हेनिया या दुसऱ्या स्टेटमध्ये. आता इथे टाउन होम्स म्हणजे काय, तर ज्यांच्या भिंती एकमेकांना लागून असतात आणि खालती एक फ्लोअर असतो, वरती फ्लोअर असतो किंवा अजून दोन वरती फ्लोअर असतात. तो हे जे घर आहे ते रोहित अगोदर येऊन त्याने व्हिडिओ कॉलवर मला दाखवले होते. टाउन होम आम्ही रेंटवरती घेतलं आणि ही कम्युनिटी आवडली होती आणि मेन म्हणजे ह्याचं जे प्लेग्राऊंड आहे ते अगदी घराच्या जवळ आहे आणि अगदी इझी आहे मुलांना खेळायला जाण्यासाठी. आणि दुसरं म्हणजे रोहितचं ऑफिसही इकडनं जवळ आहे, सो जास्त वेळ लागत नाही ऑफिसला जाण्यासाठी. इथे रोहितने बाकीच्या अपार्टमेंट्स पण बघितल्या होत्या, पण त्या काही आवडल्या नव्हत्या आणि या टाउन होमच्या रेंटमध्ये आणि बाकीच्या अपार्टमेंटमध्ये थोडासाच फरक येत होता. ही आमची कम्युनिटी आहे आणि इथे 2 BHK, 3 BHK आणि तसंच 1 BHKचे पण टाउन होम आहेत. या व्हिडिओच्या एंडिंगला टाउन होमचं रेंट आणि अजून त्याबद्दल थोडीशी माहिती मी सांगणार आहे, सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
बाहेर या पॅसेजमध्ये इथे लाईट पण दिलेली आहे. सो आपण आता आत जाऊया आणि घर कसं आहे empty house ते बघूया. सो इकडे आत एंट्रन्स केला गेला. इथे राईट हँड साईडला किचन आहे आणि इथे क्लोजेट आहे, जे आता जस्ट आम्ही चटई ठेवले आपले जॅकेट्स आणि शूज हे सगळं ठेवण्यासाठी. हे हा काय सगळं हीटर आणि ACचं हे डक आहे या साईडला. ते एक लाईट आहे आतमध्ये आणि दोघं. आणि हे आहे किचन आणि मायक्रोवेव्ह. ही गॅस शेगडी माझी कॉईलची होती, आता ही ग्लास टॉपवाली आहे. सो वेगळं पडणार आहे जेवण करायला पण मला. आणि फ्रीज आहे. आणि मेन म्हणजे इथे किचनला खिडकी आहे. किचनला मेन म्हणजे खिडकी आहे आणि चांगली प्रकाश येईल आणि कोण येते ते पण दिसेल. इथेच दरवाजा आहे बाजूला त्यामुळे. आणि असं किचन आहे. हे पण जे फ्लोअर आहे ते, सो ह्या फ्लोअरला इथेच फक्त किचनमध्ये कार्पेट नाही आहे इकडे आणि सगळे मला निवडून ठेवलं. सो इकडे हा एकच सिंक आहे. अगोदर माझ्या अगोदरच्या घरामध्ये 2 सिंक होते आणि हा डिशवॉशर, हे सगळं असतंच घरामध्येच. सो इथे अशी मोठी विंडो आहे आणि ह्याच्यामुळे मला कळेल की ही लोकं काय करतात, दिसतील. आणि तिकडे पॅटिओ आहे. एक गेल्यानंतर हाफ बाथरूम आहे.
ओ, इकडे लाईट. सो हे पण त्यांनी सगळं असं सॅनिटाईज आणि क्लीन करून दिलेलं असतं, त्यामुळे इथे प्लास्टिक लावलेलं आहे. आता जस्ट रोहितने टिश्यू रोल लावला आणि इथे मिरर आहे. आणि हा हॉल आहे.
हॉट आहे किंवा कोल्ड आहे?
सो इथे आमचं थोडंसं सामान आता गाडीतून आणून ठेवलं इथे. आणि इथे मला खेळतोय.
किचनच्या इथेच हा थर्मोस्टॅट आहे घरातलं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी, थंडीमध्ये हीटरवरती आणि समरमध्ये कूलवर ठेवण्यासाठी.
सो इकडे हा पॅटिओ आहे आणि इथे हा कुठला टेनिस कोर्ट आहे ना? हो, इथे हे बाहेर टेनिस कोर्ट आहे. इथे बाहेर हा एक स्टोरेज आहे, त्याची चावी I think घराच्या चावीला लावलेली आहे. सो इथे स्टोरेज आहे आणि इकडनं समोर अगदी ते दिसत असेल तुम्हाला तर ते प्ले ग्राउंड आहे आणि त्या साईडला स्विमिंग पूल आहे, कम्युनिटीचं ऑफिस आहे आणि हा फायर प्लेस आहे इकडे. ए, लावून ठेवलेस.
ते चालूच असतं, त्याचं बंद करायला लागेल आधी.
ओके, इथे ह्याचं बटन आहे, आता जस्ट रोहितने ऑन केलं. सो असं हे फायर प्लेस ऑन होतं
हा इलेक्ट्रिक फायरप्लेस आहे आणि ह्याच्यामध्ये जी लाकडं दिसते ती फक्त शोला आहेत आणि म्हणून हा बटन ऑन केल्यावरती ऑन होतो.
आणि इथून आता वर जाऊया.
फायर.
सो इथे स्टेअर्स आहेत आणि वरती ओके, हा वरच्या पॅसेजमध्ये इकडे ही लाईट आहे,
विदार काय केलं बाबा?
Yes.
इथे बटन आहे या.
And let's go up.
आणि इथे आता परी सांगणार आहे.
We have one bedroom.
इथे स्टेअर्सवरून समोर इकडे एक छोटंसं क्लोजेट आहे, लिनन क्लोजेट आहे. ते क्लोजेट आहे जे लिनन क्लोजेट म्हणून बोलतात, म्हणजे जे काय आपलं बेडशीट्स आणि हे सगळं असेल ते इथे ठेवू शकतो. बंद कर मामा. आणि इथे हा बेडरूम आहे.
Yeah.
So इकडे हा बेडरूम आहे, ह्याला पण ह्या दोन विंडोज आहेत आणि हा नॉन मास्टर बेडरूम आहे. आणि इकडचं हे क्लोजेट आहे असं स्लायडिंगवालं आहे, सो वॉकिंग नाही आहे, छोटं क्लोजेट आहे.
You can like put your clothes here.
या Okay,
And here you can put your hat.
आता इथे जाऊया आणि इथे अजून एक हे या बेडरूमसाठीचं एक बाथरूम आहे. मिरर, खाली छोटीशी व्हॅनिटी, बाथटब. इकडे आहे ते वॉशर आणि ड्रायर आहे यामधल्या पॅसेजमध्ये. सो इथे हे वॉशर आहे, इथे ड्रायर आहे आणि इथे सगळं तिकडचं रिलेटेड वॉशिंग ड्रायिंगशी रिलेटेड ठेवण्यासाठी जे रॅक आहे. आणि इकडसाठी पण इथे पण खाली एक बटन आहे आणि इथे पण वरती एक बटन आहे या लाईटसाठी. सो हे चालू आणि हे बंद. सो हा जो आहे तो मास्टर बेडरूम आहे. इकडे थोडीशी स्पेस आहे आणि इथे लाईट नाही आहे मास्टर बेडरूममध्ये. आमच्या इथे तिथे अगोदर लेक्झिंग्टनमध्ये लाईट होती आणि दोन विंडो आहेत आणि इथून पण बॅक साईडचं सगळं दिसतंय. आणि हे क्लोजेट आहे इकडे, जे की वॉकिंग नाही आहे, स्लायडिंगवालंच क्लोजेट आहे इकडे. हे बघा काय चालू आहे. इथून असं गेलं की इथे हा मास्टर बेडरूमचं बाथरूम आहे. ह्याला पण इथे प्लास्टिक लावून ठेवलं आहे, म्हणजे सॅनिटाईज आणि हे सगळं केल्यामुळे. आणि इथे हा बाथटब आहे. आणि इकडे मेन जे आहे, जे वरती पण आहे, इथे एक्झॉस्ट फॅन आहे हा वरती. आणि इथे जे AC आणि कूलरची हवा आहे ती इथून खालून येते, खालून आहे याचं सगळं. सो इथे सिंक आहे आणि छोटीशी इथे व्हॅनिटी. आणि या साईडला पण हे तुम्हाला दिसत असेल तर हे जे इथे वरती काहीच नाही आहे, हे एक आहे साईडला. आणि इथे खालून हा काय हे फील होते, इथून खालून हीटर आणि ACची हवा येते.
सो असं हे आमचं empty town house जसं आपल्याला मिळतं तसंच आपल्याला सोडताना द्यायचं असतं, अगदी स्वच्छ आणि कुठलेही डॅमेज न करता. या टाउन होमचे जे रेंट आहे ते $2200 ते $2800च्या दरम्यान आहे. अमेरिकेत जसं स्टेट असेल तसं घराचं रेंटही असतं. पेन्सिल्व्हेनियामध्ये घराचं रेंट खूप जास्त आहे कम्पेअर टू आम्ही अगोदरच्या स्टेटमध्ये राहत होतो त्याच्यापेक्षा. जसं की न्यूयॉर्क, कॅलिफोर्निया या राज्यामध्ये कॉस्ट ऑफ लिव्हिंग जरा हाय आहे आणि तिकडे घराचं भाडं पण खूप जास्त आहे. इथे अमेरिकेत आपल्याला घर भाड्याने घ्यायचं असेल तेव्हा आपल्याला त्या घरासाठी अप्लाय करावं लागतं आणि अप्लाय केल्यानंतर आपली सगळी हिस्ट्री चेक करतात आणि 2-3 दिवसामध्ये ॲप्लिकेशन अप्रूव्ह करतात आणि थोडंफार डिपॉझिट पण आपल्याकडून घेतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.